ती त्यांचंच आहे ज्यांनी विभाजनाचा अजेंडा या महाराष्ट्रात राबवण्याचं षडयंत्र रचलंय. आव्हान एवढंच करतोय लक्ष्मण हाके आणि सगळ्यांना की RSSच्या नादी लागून OBCचं वाटोळं झालेलं आहे. आता तरी RSSच्या ट्रॅपमध्ये बसून विभाजनाचा अजेंडा मांडू नका आणि महाराष्ट्राचा मणिपूर करू नका. आपल्याला हे कुणी करायला लावलंय हे सगळ्या महाराष्ट्राला कळतंय. तुमच्या एक तासाच्या भाषणात तुम्ही ज्यांनी अन्याय केलाय त्याच्यावर जर टीका करत नाहीत आणि समूहावर टीका करताय तर तुम्हाला OBCचं काही घेणं देणं नाही. तुम्हाला भाजपचं पडलंय, भाजपच्या नेत्यांचं पडलंय आणि रस्त्यावर उतरून जर तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोलत नसाल, जातींच्या विरोधात बोलत असाल तर हे सगळे अदृश्य कुणाचे मित्र आहेत हे महाराष्ट्राला कळतं, OBCंना कळतं. OBC हा खंबीर आहे, इथला SC ST खंबीर आहे, तो कुणाच्या हातचं भावलं होणार नाही. अपेक्षा करतो की RSS पासून OBCला वाचवा. RSSला सत्तेत कोण बसवतं आणि आज तुम्ही जे करायला निघालात ते पुन्हा त्यांना सत्तेत बसवण्यासाठी मैदानात उतरलात.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.